गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी तुम्ही जर घरी गोडाचे पदार्थ तयार करत असाल तर चिकीच्या गुळापासून तयार केलेले मुरमुऱ्यांचे लाडूसुद्धा एकदा नक्की तयार करून बघा.
जेवण झाल्यानंतर नेहमी गूळ खावा असं म्हणतात, तर तुम्ही जेवणानंतर अशा प्रकारे गुळाचा लाडूसुद्धा खाऊ शकतात, अतिशय पौष्टिक असतो.
लाडू तयार करण्यासाठी तुमच्याकडे चिकीचा गूळ जरी नसला तरी साध्या गुळापासून लाडू मी Trupti's Kitchen चॅनलवर तयार करून दाखवलेले आहेत आणि रेसिपी बघण्यासाठी सर्वप्रथम चॅनलला subscribe करायला विसरू नका.
एक वाटीभर गूळ आणि 3 वाट्या मुरमुरे घेतले तर लाडू अगदी परफेक्ट तयार होतात.
पाव किलो मुरमुऱ्यांपासून भरपूर लाडू तयार होतात आणि अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने लाडू खातात. तुपामुळे लाडूला छान अशी चव येते आणि गूळसुद्धा छान पातळ होतो. तर सुरुवातीला गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून गूळ पूर्णपणे पातळ करून घ्यायचा. किचनमध्ये असलेल्या साहित्यापासून गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी अगदी सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या पदार्थांच्या रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी Trupti's Kitchen channel यूट्यूबला सर्च करून subscribe करा. तुम्हीसुद्धा हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला subscribe केल्यानंतर बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये गूळ पूर्णपणे पातळ होतो आणि पाक तयार करण्यासाठी एका डिशमध्ये पाणी घ्यायचं. बघा, पाकाची छान अशी गोळी तयार होते, म्हणजे लाडू तयार करण्यासाठी गुळाचा पाक तयार आहे. पाक तयार झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून त्यामध्ये मुरमुरे एकत्र करून घ्यायचे. अगदी सर्व मुरमुरे पाकामध्ये मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून तुम्हाला पाकासाठी मुरमुरे लागत असतील तर त्याचासुद्धा अंदाज येईल. सर्व मुरमुरे एकदम टाकून दिले आणि पाक कमी झाला तर लाडू व्यवस्थित बांधले जात नाही. गॅस बंद करून कढई खाली उतरवून लाडू बांधून घ्यायचे. लाडू गरम असतानाच बांधावे म्हणजे छान बांधले जातात. लाडू बांधून घेताना गरजेनुसार लहान मोठ्या आकाराचे लाडू बांधावे. हाताला तूप किंवा थोडं पाणी लावलं तरी लाडू छान बांधले जातात. गुळाचा पाक जास्त पक्का झालेला असेल तर लाडू व्यवस्थित बांधले जात नाही. लाडू वळून घेताना सारण गार झाले आणि लाडू बांधले जात नसतील तर अगदी गॅसची फ्लेम कमी करून थोडं सारण गरम करायचं आणि पटकन गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे. बघा, अशा प्रकारे छान असे झटपट तयार होणारे गणपती बाप्पाला सुद्धा आवडणारे लाडू तयार आहेत. अगदी कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. रेसिपी तुम्ही सुद्धा ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबला Trupti's Kitchen channel search करून subscribe करायला विसरू नका. त्याचबरोबर येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा आणि चॅनलवरील व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा किंवा एंड स्क्रीनच्या दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करून रेसिपीचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या स्वादिष्ट झटपट तयार होणाऱ्या नवीन रेसिपीसोबत.